राजेश भावसार चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
शारदीय नवरात्र महोत्सवाला श्री दक्षिणेश्वर हनुमान मित्र मंडळ व नवदुर्गा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने शारदा नवरात्रोत्सव मोठ्या जोरात व उत्साही वातावरणात संपन्न होत आहे. शारदीय नवरात्रोत्सव नवरात्रीचा आठवा दिवस महागौरी देवीचा दिवस. महागौरी ही देवी दुर्गेची आठव्या रूपातील सुंदर रूप आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी, ज्याला अष्टमी म्हणून ओळखले जाते, तिची पूजा केली जाते. पवित्रता, प्रसन्नता आणि शांततेचे प्रतीक असल्याने महागौरी तिच्या भक्तांच्या सर्व दुःखांचा अंत करते असे म्हटले जाते. असेही मानले जाते की महागौरी ही देवी पार्वतीचे सोळा वर्षांचे अविवाहित रूप आहे. नवरात्राची सातव्या दिवशी महाआरतीचे मानकरी माननीय पोलीस निरीक्षक रणजीत नलावडे, माननीय नगरसेविका श्री व सौ नंदिनी जाधव, शिवजन्मोत्सव अध्यक्ष श्री जीवन रायते यांच्या सौ रुपाली जीवन रायते हस्ते संपन्न झाली. यावेळेस महिला वर्ग व महिला सदस्य मोठ्या संख्येने महाआरतीसाठी उपस्थित होते. यावेळेस मंडळाच्या सदस्य सुद्धा आरतीचा मान देण्यात आला. यावेळेस महिला सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळेस आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. पोलीस निरीक्षक नलावडे साहेबांनी मार्गदर्शन केले. मंडळाचे अध्यक्ष श्रीमती गोपाबाई कोष्टी, सौ चंद्रकला बोरसे, सौ जिजाबाई पगारे, सौ कुसुमताई पोट, श्रीमती लीलावती भावर, सौ वंदनाताई चौधरी, श्रीमती ललिता एखंडे, श्रीमती सुलोचना धात्रक, श्रीमती वत्सला दराडे, श्रीमती गोदावरी खोडे, सौ नंदा रायते, श्रीमती लतिका अहिरे, सौ अनिता दाणेज, सौ रुपाली रायते, सौ वर्षा भावसार, सौ मंदाताई चंदने, सौ रेखा पगारे, सौ अनुराधा कोष्टी, सौ मुक्ता रायते, सौ लता लोखंडे, अश्विनी पोटे, सौ नैना धात्र, सौ रोशनी पोटे, सौ संध्या भावर, सौ सोनल दराडे, महिला सदस्य तसेच भागवत मित्र मंडळाचे सदस्य जीवन रायते, श्री किरण पगारे, श्री मोनज दराडे, श्री जयवंत कोष्टी, श्री विनोद नाईक, श्री पाप्पू घोडे, श्री सोमनाथ पाटील, श्री गणेश धात्रक, श्री राम बोरसे, श्री मुना एखंडे, श्री परमानंद चंदणे, श्री सूरज पोटे, श्री सचिन सुपले. परिसरातील भाविकांनी पण महाआरतीचा लाभ घेतला.
नवदुर्गा नवदुर्गा महिला मित्रमंडळ, त्याचबरोबर दक्षिणेश्वर हनुमान मंदिर. तर आपण यावर्षी शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस साजरा करत आहात. आज आठवा दिवस आहे. मला इथं आल्यावर कळालं की सर्वच महिलांनी मिळून हा कार्यक्रम रेग्युलर करताय. तर आजचा हा कार्यक्रम म्हणण्यापेक्षा हा उत्सवच मुळात नारी शक्तीचा, आदिशक्तीचा आहे आणि तुम्ही सगळेजण त्याचं प्रतीक आहात आणि आम्हा सर्वांना अभिमान सततच असतो, कारण घरामध्ये मेन गृहिणीच असते आणि तुम्ही सगळे शक्तीचे रूप आपल्या या भागामध्ये आपण एकत्र येऊन कार्यक्रम करताय याचा आम्हाला अभिमान आहे. आणि आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं, पोलीस विभागाला आपल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलं, त्याबद्दल आपले आभार आहे, धन्यवाद देतो.
तुम्हाला या क्षणी भेटल्यावर मी हेच सांगेन की आम्ही वेगवेगळ्या भागामध्ये भेटायला जातो. आम्ही नेहमी एक सतत आवाहन करत असतो की आपल्याला शांततापूर्ण आणि भयमुक्त वातावरण हवं असतं. तर सगळ्यात पहिला भयमुक्त राहणं ही आपली स्वतःची मानसिकता बनवायची की आपण आपण आम्ही जसं तुम्हाला शक्तीचं प्रतीक म्हणतोय तर आपण शक्तिमान आहोत याचा स्वतःलाच आपण स्वतःला सांगायचं की मी शक्तिमान आहे. आपण कोणताही अन्याय छोटासा का असेना किंवा मोठा असेना तो आपण सहन करायचा नाहीये. अन्यायाच्या विरोधात आवाज नेहमी उठवणारी पहिली महिला आणि नारी शक्ती असते. इतिहासात तुम्ही पाहिलं तर तुम्हाला तेच दिसेल. तुम्हाला सगळ्यांना आपण सगळेजण घर सांभाळता, पण घरामध्ये सुद्धा मेन पिलर ही महिलाच असते असं माझं स्वतःचं मत आहे. त्यामुळे पहिला कुठलाही अन्याय असेल तो त्या पहिला आवाज हा महिलांनी उठवायला पाहिजे. आणि तुमच्या मागे सतत आम्ही चोवीस तास आम्ही जेव्हा पोलीस म्हणून तुमच्या मागे आहोत तेव्हा तुम्हाला कोणाचीच आवश्यकता लागेल असं मला काही वाटत नाही. त्यामुळे बिंदास आमच्यापर्यंत या, तुमच्या काही अडीअडचणी आली बिंदास आम्हाला सांगा. कोणत्याही ओळखीच्या माणसाला भेटा, पोलिसांमध्ये ओळख लागते असं अजिबात अशी काही आवश्यकता नाही जोपर्यंत मी सातपूरमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही बिंदास डायरेक्टली माझ्याकडे या. पोलीस मदत लगेच पाहिजे असेल तर एकशे बारा डायल करा. तुमच्याकडे आमच्याकडे ॲव्हरेज टाइम सहा मिनिटाचा आहे, आमचे पाच सहा मिनिटात पोलीस इथे येतात. पोलीस विभागाकडून येणाऱ्या काही अडीअडचणीचं निराकरण म्हणजे सॉरी पोलीस विभागाशी संबंधित काही आपल्या अडीअडचणी असतील त्याचं निराकरण करण्याचं काम आमचं स्वतःचं नक्की आहे आणि त्यामध्ये आम्ही नक्कीच कमी पडणार नाही याची ग्वाही देतो. आणि आपला हा एकोपा एकात्मता आपल्या भागामध्ये आहे. आपण या ठिकाणी भक्तिभावाच्या मना भक्तिभावाच्या वातावरणात या सगळ्या गोष्टी साजऱ्या करत आहात. भक्तिभावाच्या भावनेने आपण या ठिकाणी येऊन एकत्र झालात, हेच वातावरण घेऊन आपल्या घरामध्ये आपण जातात. सो नक्कीच हे जेव्हा आपण धार्मिक सण साजरे करतो या आपल्या गल्लीमध्ये किंवा या भागामध्ये, त्याचबरोबर आपल्या घरातलं वातावरणही तुम्ही सर्वजण चांगलं ठेवता हे दिसून येतं. त्यामुळे जेव्हा आपण देवाची भक्ती करतो आपल्याला नक्कीच काही ना काही मिळतं. तर आईच्या चरणी मी हेच प्रार्थना करतो, आपल्या सगळ्यांना चांगलं आरोग्य देवो, आपण सगळे सुखी समाधानी राहो आणि आपण सगळं गुण्यागोविंदाने त्याचबरोबर एकात्मतेने एकतेने राहो अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
Navdurga महिला मंडळातर्फे आज या ठिकाणी आम्हाला जो आरतीचा मान दिला त्याबद्दल सर्वप्रथम मी या मंडळाची खूप खूप आभारी आहे. हे मंडळ जर म्हटलं तर सासू सुनांचं मंडळ आहे आणि ऐंशी घरांचा एकोपा मी पहिल्यांदा या ठिकाणी बघते. आणि खरंच स्त्री शक् नव नवरात्र म्हटलं की हा स्त्री शक्तीचा आणि स्त्रियांचा नऊ रंग नऊ दिवस उधळण्याचा सण आहे. खऱ्या अर्थाने स्त्रियांना घरातून थोडा वेळ काढून या सणामध्ये उत्साहात साजरं होता येतं. पी आय साहेबांनी या ठिकाणी अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते स्त्रियांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांनी सांगितलं की सातपूरमध्ये जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही आणि खरंच तुमची जर साथ असेल तर आम्ही महिला निश्चितच खंबीर खंबीर मनाने कुठल्याही संकटाला सामोरं जाण्याची शक्ती आमच्यामध्ये आहे आणि ती स्त्री शक्तीमध्ये नेहमीच असते. आज या ठिकाणी मला जो आरतीसाठी बोलवण्यात आलं, मान सन्मान जो या मंडळाने केला त्याबद्दल मी भोवर मावशींचे असेल आणि संपूर्ण या परिसरातील महिला मंडळांचे, मला बाकीच्या महिलांचे नाव माहीत नाही, मावशी आणि मी सेनेमध्ये असताना बऱ्याच वर्षे आम्ही एकत्र काम केलेलं आहे, म्हणून मावशी माझ्या जास्त जवळच्या परिचयाच्या आहे आणि त्यांच्या मार्फत मला तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा जो मान आज या ठिकाणी मिळाला आहे त्याबद्दल सर्व मंडळाचे, सासू सुनांचे मी या ठिकाणी आभार मानेन आणि थांबेन. धन्यवाद.
लवकर फोटोसाठी उभं राहायचं आहे. मान्यवरांना अजून पुढच्या भरपूर आरत्यांना जाण्याचे आहे.